श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी काही छोटेसे उपाय आणि तोडगे बघणार आहोत. तरी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि हा चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवर येत राहतील. आणि जे नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला उपाय म्हणजेच की रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करावी, कारण लक्ष्मी आपल्या उंबरठ्या समोरच्या दाराहूनच येतं. उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावलं चिटकू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावले पडणं हे काही बरं नाही. कारण लक्ष्मीचे जर पावलं चिटकसाल तर तुम्ही पाय उंबरठ्यावर देऊ नका. मुख्य दरवाजाच उंबरठा असणे आवश्यक असतं. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरात देवाच्या फोटोबरोबर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजाजवळ थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवावा, धूप दीप दाखवावा. घरातील नवीन केळसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. दिवे लागल्यानंतर झाडू कधीच मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकची स्टिकर्स शक्यतो लावू नये. स्टिकर लावण्याऐवजी तुम्ही कुंकवाने काढा. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय येईल घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजेच ती पूजा पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, मन शांत लाभते.
अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणत्याही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. लहान मुलांकडून काही नित्यस्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. घरात नंददीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुख प्राप्ती होते. आपल्या घरात आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द कोणाला बोलू नये. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. त्यांना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. वर्षातून एक वेळा कुलदेवतेच्या दर्शनाला जावे. तुमच्याकडे पैशाचा वेग वाहत राहील. उपवास करून शरीर शुद्धी होते. धनरत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धनदौलत व राज्य ऐश्वर लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवत्ता लाभते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. तर अगदी असे साधे सोपे हे उपाय तोडगे आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.